वाळूचा खडा सुद्धा राहणार नाही म्हणे इथं. तिथं नाही ठेवलं म्हणे, तिथं काय राहत.
तिथं कुठं?
सराला भेटचं ते महाराजांचं तिथं.
आता हे बाहेरचे लोक येऊन जर का आमच्या गावकऱ्यांना धमकी द्यायचं, मारायची धमकी द्यायचं ना, कुठपर्यंत योग्य आहे? आणि काल जबाब विचारा त्यांना आला तर आमच्याच लोकांना मारहाण केली आणि त्यांच्याच विरोधात गुन्हा या ठिकाणी दाखल करण्यात आला. पात्रात बघितलं तर जवळपास 500 मीटर फूटचं त्यांनी उत्खनन या ठिकाणी केलेले आहे. आणि जर का खाली बघितलं जवळपास 4 मीटर खड्डा ठिकाणी केलेले.
शासनाचे नियम व अटी धाब्यावर ठेवत जेसीबीच्या साहाय्याने पुरणगाव येथे सुरू असलेल्या वाळू उत्खननाविरोधात कारवाई करा या मागणीसाठी पुरणगाव येथील ग्रामस्थांनी आक्रमक होत बुधवारी गोदावरी नदीपात्रात ठिय्या दिला. तहसीलदारांनी उपविभागीय अधिकारी यांच्याशी चर्चा करून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत वाळूघाटाचे मोजमाप करणार असे आश्वासन दिल्यानंतर प्रकरण तात्पुरते शांत झाले. मात्र प्रसंगी ग्रामस्थांनी वाळू उपसा करणाऱ्या ठेकेदाराने सरला बेटावर जसा वाळूचा एक कण ठेवला नाही तसा इथेही वाळूचा एक कण ठेवणार नाही, आडवे आले तर जेसीबीचे बकेट टाकेन असे धमकावला असल्याचा आरोप देखील केला आहे. यामुळे हे प्रकरण आणखी पेटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर शहराच्या पाणीपुरवठा योजनेच्या कामासाठी वैजापूर तालुक्यातील पुरणगाव येथील गोदावरी नदीपात्रातून वाळू उपसा करून तो वाळू डेपोत साठवण करण्याचे काम सुरू आहे. मात्र या ठिकाणी ना CCTV ना कुठली मार्किंग, शासनाने ठरवून दिलेले सर्व नियम व अटी धाब्यावर ठेवत ठेकेदाराकडून जेसीबीच्या साहाय्याने 4 मीटरहून अधिकचे वाळू उत्खनन केले जात आहे. याच उत्खननाला पुरणगाव येथील ग्रामस्थांनी मंगळवारी विरोध केला तेव्हा तेथे मारहाणीची घटना घडली. तर या प्रकरणात वाळू ठेकेदाराकडून विरगाव पोलिसात ग्रामस्थांविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी बुधवारी सकाळीच वाळूघाटात ठिय्या देत घटनेचा विरोध करत वाळू ठेकेदारांवर कारवाई करा अशी मागणी केली. याबाबत तहसीलदार सुनील सावंत यांनी ग्रामस्थांची घाटात जाऊन भेट घेतली. प्रसंगी ग्रामस्थांनी तहसीलदारांना मंगळवार रोजी जेसीबीद्वारे सुरू असलेले वाळू उपसाचे मोबाईलमध्ये केलेले चित्रीकरणही दाखवले. ग्रामस्थांनी जेसीबीच्या साहाय्याने सुरू वाळू उत्खननाचा विरोध केल्याने त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यासोबतच ठेकेदारावर कारवाई करण्याची देखील मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे.
असं काल दुपारी आमचे काही गावकरी या ठिकाणी आले, तर गावकऱ्यांनी विचारलं की या ठिकाणी का तुम्हाला वाळू उपसाची परवानगी कोणी दिली? आत्ता जे बाबांनी जे सांगितलं तुम्हाला त्यांना मारण्याची धमकी त्या ठिकाणी दिली. आता हे बाहेरचे लोक येऊन जर का आमच्या गावकऱ्यांना धमकी द्यायचं, मारायची धमकी द्यायचं असं ना कुठपर्यंत योग्य आहे? आणि काल जबाब विचारा त्यांना आला तर आमच्याच लोकांना मारहाण केली आणि त्यांच्याच विरोधात गुन्हा या ठिकाणी दाखल करण्यात आला. त्याचबरोबर तुम्ही आता पात्रात बघितलं तर जवळपास 500 मीटर फूटचं त्यांनी उत्खनन या ठिकाणी केलेले आहे. आणि जर का खाली बघितलं जवळपास 4 मीटर खड्डा ठिकाणी केलेले, तर त्यांच्या GRच्या प्रमाण जर का तुम्ही पाहायचं ठरलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1 मीटरची खोदकरण करता येत होतं 1 मीटर. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी मार्किंग करायची होती, तुमचे मार्किंग, CCTV कुठल्याही प्रकारे काही नसून इथं अनलिगली पूर्ण वाहतूक या ठिकाणी केलेली आहे, मोठ्या प्रमाणात वाळू या ठिकाणी काढलेली आहे. ठीक आहे, शासनाचं काम आहे, शासनाचा विरोध आम्हाला नाही, पण तुम्ही तुमच्या मर्यादेपेक्षा जास्त वाहतूक या ठिकाणी केली. त्याचबरोबर खोटा गुन्हा आमच्या गावकऱ्यांच्यावर त्यांनी त्या ठिकाणी दाखल केलेला आहे, 307चा गुन्हा दाखल केलेला आहे. बघितलं तर गुन्हा त्यांच्यावर शासनाने दाखल केला पाहिजे. याच्यामध्ये अधिकाऱ्याची पण मिली बघत आहे, कुठून ना कुठं त्यांना कुठं आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी तहसीलदार असन, बाकीचे अधिकारी असन, त्यांना कुठं ना कुठं मलाई खायचं भेटली असेल, त्याच्यामुळे त्या ठिकाणी स्पॉटवर आले नाही. आणि जवळपास JCBनी या ठिकाणी वाहतूक खोद करून कमीत कमी 25 टिप्पर काल या ठिकाणी होते. त्याचे शूटिंगसुद्धा आम्ही तहसीलदार साहेबांसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. आणि याला जबाबदार म्हणजे तहसीलदार साहेब आणि त्यांचं डिपार्टमेंट पूर्ण या ठिकाणी आहे, एवढंच मी सांगतो.
काल काही गावकऱ्यांना मारहाण व्हायला,
गावकऱ्यांना सुद्धा मानहार या ठिकाणी झालेली आहेत. त्याचबरोबर खोटे गुन्हा दाखल या ठिकाणी पोलिसांनी त्या ठिकाणी करून घेतलेला. कोणाचा राजकीय जर का आला असेल तर त्याची शहानिशा पहिली करायला पाहिजे. 307 झाली तर 307 कोणाला मारहाण झाली त्याच्या फिर्यादीवरती 307 दाखल व्हायला पाहिजे होती. तिसरा माणूस येतो आणि त्याच्यावर 307 दाखल करणं हे चुकीचं आहे.
काय नाव आहे बाबा तुमचं?
जगन्नाथ लोखंडे.
काय प्रकार घडला इथं?
इथं प्रकार असा घडला, रविवारी JCB आला इथं खाली, तर मी बघितलं, मी त्यांना विचारलं बाबा, म्हणलं हे JCB आला कसं काय? तर म्हणे आम्ही शासनाकडून परवानगी घेतली. म्हणलं तुम्ही शासनाकडून परवानगी घेतली पण कोणाकडून घेतली बा? कलेक्टरकडून घेतली का तहसीलदाराकडून का पोलीस खात्याकडून? नाही म्हणे आम्हाला शासनाने दिली म्हणे आम्हाला. म्हणलं मग सरपंचाला ग्रामपंचायतला काही विचारलं का? म्हणे नाही. म्हणलं मग हे JCB बंद राहू द्या आजचे दिवस. ते म्हणे राहणार नाही म्हणे.
मग पुढं काय म्हणे?
तर ते हे मशीन पाहिलं का म्हणे, बकेट दिसतं का म्हणे तुम्हाला? म्हणलं हे बकेटचं काय करायचं असेल, बकेट लई पाहिले म्हणलं मी आता. त्यांनी बकेटचं सांगितलं, लगेच चालू केलं दाबायचं म्हणे.
सर, आज इथं पुरणगावमध्ये काही ग्रामस्थ उपोषणाला बसले होते, काय प्रकार होता?
उपोषणाला बसलेलं नाही, परंतु या ठिकाणी सर्वात प्रथम पुरणगाव या ठिकाणी ग्राम पंचायत कार्यालयामध्ये रेतीघाट प्रस्तावाबाबत डेपो बाबतीत चर्चा करण्यात आली. त्यानंतर काही ग्रामस्थ इथं आलेले आहेत, तर त्या बाबतीत त्यांची चर्चा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी झालेले उत्खनन, त्या अनुषंगाने त्यांनी केलेली जी मागणी आहे झालेल्या उत्खननाबाबत जी मोजणी करणे आणि पुढील कारवाई करणे.
या ठिकाणी शासनाने दिलेल्या नियमानुसार कुठल्याही प्रकारचे CCTV व मार्किंग वगैरे केले नाही असा देखील आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
हा, त्यांनी हा मुद्दा मांडलेला आहे. सुरुवातीला मुळात ह्या रेती घाटाचा ताबा जो आहे तो मार्च महिन्यात दिलेला आहे. ताबा देते समय त्या ठिकाणी त्याचे जे बाउंड्री लाईन्स आहेत ते बाउंड्री लाईन त्यांना पक्क्या करून देण्यात आलेले आहेत. मध्यंतरीच्या काळात आज रोजी जर नसतील तर त्या बाबतीमध्ये संबंधित नोटीस देऊन नियमानुसार उचित कारवाई करण्यात येईल.
काल JCBच्या सहाय्याने या ठिकाणी वाळू उपसा सुरू होता, त्याला गावकऱ्यांनी विरोध केला, त्यामुळे इथं गावकऱ्या आणि तिथे ठेकेदारामध्ये वाद झाला. या अनुषंगानं गावकऱ्यांवरच 307 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला विरगाव पोलिसात.
त्या बाबतीमध्ये त्या पोलीस स्टेशनची पूर्ण माहिती घेऊन पुढील प्रतिक्रिया देणे योग्य राहील.
मात्र जो JCBने वाळू उपसा सुरू होता त्याचं चित्रीकरण देखील गावकऱ्यांनी केलं, यावर काही कारवाई होईल का?
त्या बाबतीमध्ये माननीय उपविभागीय अधिकारी यांना सविस्तर अहवाल सादर करण्यात येईल.